नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये जी पोलीस भरतीचा GR आलेला आहे, तर ती पोलीस भरती लवकरात लवकर चालू होणार आहे आणि त्या संदर्भात आपण आज संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर ह्या पोलीस भरतीमध्ये जे मेन मेन पॉईंट आहेत आणि जो काही GR आलेला आहे त्या GRच्या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. जागा कधी निघणार आहेत, किती जागा आहेत, शिक्षण काय आहे, वयोमर्यादा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्युमेंट. या व्हिडिओच्या शेवटला मी सांगेन की काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत फॉर्म भरण्यासाठी, तर ते आपण या सर्व व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर पहिल्यांदाच तुम्ही आमच्या चॅनलवरती आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथून पुढून नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत राहतील आणि पोलीस भरतीच्या संपूर्ण माहिती प्रक्रिया या आमच्या चॅनलवरती येणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूया. हा GR आहे 20 ऑगस्ट 2025 रोजीचा गृह विभागाने काढलेला आहे पोलीस भरतीची मान्यता देण्याबाबत. तर ह्या GRमध्ये काय काय सांगितलेलं आहे की फॉर्म कुठल्या संवर्गातून निघणार आहेत आणि कुठल्या तारखेपासून कुठल्या तारखेपर्यंत रिक्त पदांचा हा भरती होणार आहे, तर ते सांगितलेलं आहे. आणि एकूण 15,631 पदांसाठी ही भरती होणार आहे आणि याच्यासाठी काय वयोमर्यादा सांगितलेली आहे ते पण आज बघूया. तर आपण याचं पूर्ण विश्लेषण करू. तर पहिल्यांदा बघा तुम्ही, police bharati 2025 एकूण पदे 15,631 पदांसाठी भरती होणार आहे. तर या भरतीचा कालावधी मान्यता कसा आहे, म्हणजे रिक्त पदं कुठून धरली जाणार आहेत, तर 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2025 या कालावधीत जी काही रिक्त पदं झालेली आहेत ती संपूर्ण रिक्त पदं ह्या भरती प्रक्रियेत भरून घेतली जाणार आहेत. आता ही पदे कोणती कोणती भरली जाणार आहेत 15,631मध्ये, तर पदनाम बघा. पहिलं आहे पोलीस शिपाई म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल, याची पदसंख्या आहे 12,399. आता ही सध्या फक्त टोटल दिले आहेत. ज्यावेळेस भरती प्रक्रिया चालू होईल 4-5 दिवसानंतर पुढे किंवा पुढच्या सप्टेंबर महिन्यात, तर त्यावेळेस जिल्हानिहाय आपल्याला पोलीस भरतीचा पूर्ण आराखडा मिळणार आहे. तर त्यावेळेस आपण नवीन व्हिडिओ बनवणार आहे, त्यानुसार आपण ते पाहूया. आता दुसरं पदनाम जे आहे बघा, पोलीस शिपाई चालक, तर याच्यासाठी 234 जागा निघणार आहेत आणि बॅट्समनसाठी 25 जागा, SRPF सशस्त्र पोलीस शिपाई याच्यासाठी 2393 जागा राहणार आहेत आणि कारागृह शिपाईसाठी 580 जागा राहणार आहेत. अशा ह्या 15,631 सर्व जिल्ह्यांसाठी जागा निघणार आहेत. तर या सर्व भरतीसाठी शैक्षणिक पात्रता काय राहणार आहे, तर पोलीस शिपाई, सशस्त्र कारागृह यासाठी किमान 12वी उत्तीर्ण पाहिजे. कोणत्याही शाखेतील 12वी उत्तीर्ण झालेला व्यक्ती हा फॉर्म भरू शकतो. आता चालक पदासाठी म्हणजे ड्रायव्हरसाठी काय शिक्षण पाहिजे? तर 12वी उत्तीर्ण आणि वैध LMV परवाना पाहिजे. म्हणजे तुमच्याकडं ड्रायव्हिंग लायसन पाहिजे लाईट मोटर व्हेकलची. लाईट मोटर व्हेकल तुमच्याकडे परवाना असेल, लायसन असेल तर तुम्ही हा अर्ज भरू शकता, 12वी प्लस LMV licence. आणि बँड्समन जे आहे पोस्ट, ह्यासाठी किमान 10वी उत्तीर्ण शिक्षण तुमचं पाहिजे. तर आता वयोमर्यादा बघूया. हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. वयोमर्यादामध्ये GRमध्ये एक उल्लेख केलेला आहे, विशेष सवलत दिलेली आहे. तर वयोमर्यादा कशी आहे? खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 28 वर्षे पोलीस शिपाई, 18 ते 28 चालकसाठी, मागासवर्गीयासाठी म्हणजे 1833 पोलीस शिपाई आणि 19 ते 33 हा चालकसाठी. म्हणजे इथं बघा 19 ते 33 आहे चालकसाठी, म्हणजे 18 ते 33 हे पोलीस शिपाईसाठी आणि चालकसाठी 19 ते 33 आहे मागासवर्गीयासाठी. तर यात विशेष सवलत काय आहे? 22-23मध्ये वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एकदा संधी देण्यात आलेली आहे. तर मागची भरती ज्या विद्यार्थ्यांनी केलेली आहे त्यांना हा मुद्दा माहिती असेल. मागच्या भरतीमध्ये पण ही सवलत दिलेली आहे. कोरोनाच्या काळात जे वयोमर्यादा ओलांडलेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा खूप चांगला निर्णय घेतलेला आहे. तर ह्या भरतीमध्ये पण हा निर्णय कंटिन्यू केलेला आहे. तर शारीरिक पात्रता काय असणार आहे? उंची किमान 165 पुरुष, महिला किमान 158. आता पुरुषांसाठी छाती 79 सेंटीमीटरपेक्षा कमी असू नये आणि 79पासून 5 सेंटीमीटर फुगवून असं राहणार आहे. तर शारीरिक चाचण्या काय होणार आहेत? धावणे, उंच उडी, लांब उडी, गोळाफेक इत्यादी आहेत. तर हे अशा पद्धतीने शारीरिक पात्रता आणि शारीरिक चाचण्या होत्या. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरती प्रक्रिया पूर्ण ही जी आहे ती कशा पद्धतीने होणार आहे? तर पहिल्यांदा ग्राउंड टेस्ट होणार आहे, त्यानंतर लेखी परीक्षा OMR पद्धतीने घेतली जाते. आता OMR पद्धत म्हणजे आता तुम्हाला काही जणांना माहीत नसेल OMR पद्धत. OMR पद्धत म्हणजे हे अशा पद्धतीने एक OMR sheet असते. तर ह्या OMR शीटमध्ये तुम्हाला तुमचं जे त्या प्रश्नाचं उत्तर 1 2 3 4मध्ये दिलेलं असतं ते तुम्हाला असेल तर आता हे जुन्या विद्यार्थ्यांना माहीत असेल OMR कशी करायची, तर नवीन विद्यार्थ्यासाठी ते तो गोल करायचा. हे गोल करून हे तुमचं OMR sheet scan केली जाते आणि स्कॅन केल्यानंतर ॲक्युरेट तुमचा रिझल्ट येतो त्यातून. त्यासाठी हे OMR sheet through परीक्षा घेतली जाते. आणि शारीरिक चाचणी झाली, OMR sheet लेखी परीक्षा झाली, त्यानंतर मुलाखतीचा आणि कागदपत्र तपासणी, ह्या दोन गोष्टी होत्या. ह्या तीन प्रक्रिये थ्रू पूर्ण पोलीस भरती प्रक्रिया होणार आहे. तर ह्या पूर्ण पोलीस भरतीसाठी फी जी रक्कम आहे ती मागच्या वेळेस जी होती तीच राहणार आहे. GRमध्ये तसा उल्लेख केलेला आहे फीचा. खुल्या प्रवर्गासाठी 450 आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी 350 हे अशा पद्धतीने हे चलन राहणार आहे.
आता ह्यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत? लेखी परीक्षा OMR शीटवर आधारित असेल, उत्तरपत्रिका काळजीपूर्वक भरणे आवश्यक आहे आणि शारीरिक चाचणीत पात्र उमेदवारांनाच लेखी परीक्षेत बोलवण्यात येईल. म्हणजे पहिली जर ही तुम्ही ग्राउंड टेस्ट जर पास झाला तरच तुम्हाला लेखी परीक्षेसाठी बोलवलं जाईल. ह्या दोन्हीचं मेरिट ठरल्यानंतर मग तुम्हाला कागदपत्र आणि मुलाखतीसाठी बोलवलं जाईल. हे महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आता पोलीस भरती 2025साठी आवश्यक कागदपत्रांची सविस्तर माहिती, हा मुद्दा विद्यार्थ्यांनो खूप महत्त्वाचा आहे. इथून पुढं तुम्ही लक्ष नीट देऊन ऐका. तर पहिल्यांदा आपल्याला फॉर्म भरताना 10वी उत्तीर्ण व गुणपत्रक व बोर्ड प्रमाणपत्र, म्हणजे 10वीचं मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट ह्या दोन्ही गोष्टी लागणार आहेत. 12वी जर तुम्ही आत्ता पास झाला असेल, 12वीचं गुणपत्रक असेल तर चालेल, किंवा तुम्ही अगोदर पास झाला असेल तर 12वी गुणपत्रक किंवा बोर्ड सर्टिफिकेट या दोन्हीपैकी चालेल. उच्चतम शैक्षणिक अर्हता असल्यास त्याचे प्रमाणपत्र गुणपत्र, म्हणजे आपल्याला ही भरती 12वीवरनंच आहे, पण त्याच्यापेक्षा जर जास्त तुमचं ग्रॅज्युएशन वगैरे झालं असेल तर त्याचं पण तुमच्याकडे मार्कशीट असेल तर तुम्ही पोलीस भरतीच्या फॉर्ममध्ये ते ॲड करू शकता. आता शाळा सोडल्याचा दाखला आणि बोनाफाईड, एकच जर तुमचं जर शिक्षण चालू असेल तर हे कागदपत्र तुम्हाला शाळा सोडल्या दाखला असेल तुमच्याकडे चालेल. जर तुमचं शिक्षण चालू असेल तर बोनाफाईड प्रमाणपत्र शाळेकडून घ्यावं लागतं. हे कधी लागतं? जर तुम्ही दोन्ही टेस्ट पास झाल्यानंतर कागदपत्र पडताळणीसाठी हे लागते. तर फॉर्म भरण्यासाठी ही तीन पहिल्या गोष्टी. नंतर आलं ड्रायव्हिंग लायसन. फक्त चालक या पदासाठी तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असणं खूप गरजेचं आहे. ते पण कधी? आत्ताची भरती निघालेली आहे त्याच्या अगोदर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन पाहिजे. असं नाही की तुम्ही फॉर्म भरायला बसलेला आहात आणि तिथं फॉर्ममध्ये येस करून नंतर जर लायसन काढलं तर ते नाही चालणार. फॉर्म भरती प्रक्रियेच्या अगोदरचं तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन पाहिजे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा डोमासाईल सर्टिफिकेट. आता डोमासाईल सर्टिफिकेट सर्वांना माहिती असेल, वय व अधिवास प्रमाणपत्र, certificate of age and nationality, म्हणजे महाराष्ट्राचा तुम्ही रहिवासी असेल याच्यासाठी एक प्रमाणपत्र असतं, त्याला डोमासाईल सर्टिफिकेट म्हणतात, ते सर्टिफिकेट पाहिजे. आता जातीचं प्रमाणपत्र, जे मुलं ओपन सोडून बाकी कास्टमध्ये आहेत मागासवर्गीय उमेदवारासाठी, म्हणजे OBC, NT, VJA, SC, ST, SB, SEBC, SBC, EWS यांच्यासाठी हे जातीचं प्रमाणपत्र लागू आहे. तर ते तुमच्याकडे भरतीच्या अगोदरच्या डेटचं पाहिजे, म्हणजे भरतीची शेवटची जर तारीख जी आहे त्याच्या अगोदर तुमच्याकडे फॉर्म भरायच्या अगोदर तुमच्याकडे ते कागदपत्र पाहिजे. आता नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, यामध्ये खूप जणांना कन्फ्युजन आहे. तर हे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र कोणाकोणाला लागू आहे? तर OBC, NT, VJA, NT म्हणजे जे NT2, NTC, NTD जे आहेत त्या सर्वांसाठी, VJA, VJ ब, SEBC, SBC ह्या उमेदवारांसाठीही लागू आहे. तर आता काय सांगतो मी तुम्हाला, ST, SC आणि EWS यांना हे नॉन क्रिमिनल काढायची गरज नाही.
हे नॉन क्रिमिनल लागत नाही, तर ह्या बाकी सर्व विद्यार्थ्यांना लागते. आता SEBC हा महत्त्वाचा मुद्दा आहे बघा. SEBC कोण? मराठा समाज जो सध्या आहे त्यांना SEBC लागू झालेला आहे. त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे की काही लोकांनी EWS काढलेला आहे, तर EWS तुम्हाला ते सेंट्रलचं निघते. तुम्हाला सध्या आरक्षण SEBCमध्ये भेटलेलं आहे, तर मराठा समाजाने ते SEBCचं सर्टिफिकेट काढून आणि नॉन क्रिमिनल काढून हा फॉर्म भरायचा आहे. EWS त्यांना लागू नाही, लक्षात घ्या, EWS त्यांना लागू नाही. आता EWS प्रमाणपत्र म्हणजे लिंगायत, जैन, मारवाडी, मुस्लिम हे काय कास्ट आहेत ह्या EWS प्रमाणपत्रामध्ये येतात, तर त्यांनी EWS प्रमाणपत्र काढून घ्यायचं आहे. आता खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी 30% आरक्षण. आता हे काही जणांचा मुद्दा असा पण होता की ह्या 30% प्रमाणपत्र हे बंद झालेलं आहे, हे लक्षात घ्या, हे प्रमाणपत्र बंद झालेलं आहे. 2022पासून हे प्रमाणपत्र बंद झाले. कुठल्याही महिलेला 30% आरक्षणाचं प्रमाणपत्र मिळणार नाही आणि ते लागू पण नाही, आता सध्या ते बंद झालेलं आहे, त्याचा विषय द्या सोडून. आता नंतर आहे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त. हे कशासाठी लागतं तर तुम्हाला 5% आरक्षण आहे. जर तुमच्याकडे प्रकल्प भूकंपग्रस्त प्रमाणपत्र असेल तर ते तुम्ही ते फॉर्मला जोडू शकता. खेळाडू प्रमाणपत्र हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुमच्याकडे खेळाडू प्रमाणपत्र असेल तर तुम्ही विभागीय उपसंचालक यांच्याकडून पडताळणी केलेलं पाहिजे. म्हणजे तुमचं जे पडताळणी ऑफिस आहे तिथून ते व्हेरीफाय केलेलं, तिथलं जावक क्रमांक वगैरे तुमच्याकडे पाहिजे. जर तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे आणि तुम्ही ते व्हेरीफाय नसलं केलेलं तर तुम्ही भरती प्रक्रियेला ते ग्राह्य धरणार नाहीत, हे लक्षात घ्या. तुमचं खेळाडूचं सर्टिफिकेट हे व्हेरिफिकेशन केलेलंच पाहिजे. आता होमगार्ड, जे होमगार्ड आहेत त्यांना पण आरक्षण असतं यामध्ये, तर कमीत कमी 1095 दिवसांचं तुमच्याकडे प्रमाणपत्र पाहिजे. जे होमगार्ड आहेत त्यांनी ते वेबसाईटवरून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता ते प्रमाणपत्र. आता अंशकालीन पदवीधर जर कोणाकडे असेल तर त्याचं पण प्रमाणपत्र लागू आहे. पोलीस पाल्य प्रमाणपत्र पोलिसांच्या मुलामुलांसाठी असतं. जर तुमचे पालक पोलीस असतील तर तुम्ही ते फॉर्ममध्ये येस नो करायचं आहे त्या पद्धतीनं. आता ही सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे मूळ कागदपत्र ओरिजिनल पाहिजे आणि स्कॅन कॉपी असेल तरी चालेल. आता त्यानंतर बघा पुढचा मुद्दा माजी सैनिक. आता माजी सैनिक पण यासाठी अर्ज करतात, त्यांच्यासाठी पण जागा असतात, तर त्यांच्याकडे डिस्चार्ज कार्ड, आर्मी ग्रॅज्युएशन प्रमाणपत्र ह्या सर्टिफिकेट पाहिजे. जर अनाथ प्रमाणपत्र जर तुम्ही अनाथमधून जर अर्ज केला असेल तर त्याचं जे काय सर्टिफिकेट आहे ते अनाथचं सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजे. आता महत्त्वाचं म्हणजे संगणक परीक्षा प्रमाणपत्र MSCIT किंवा तत्सम, MSCIT किंवा CCC ह्या दोन गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही फॉर्ममध्ये येस म्हणू शकता. जर समजा तुमच्याकडे नसतील MSCIT तर काही अडचण नाही, ते तुम्ही जॉब लागल्यानंतर 2 वर्षामध्ये देऊ शकता, कंपल्सरी नाही आहे. जात वैधता प्रमाणपत्र आता हे सर्व जातींना लागू आहे. जे कास्टमध्ये येतात SC, ST, OBC, NT, VJ, SEBC, SBC ह्या सर्व उमेदवारांसाठी हे का जातीचा वैधता प्रमाणपत्र लागू आहे. पण जर तुमच्याकडे आत्ता अवेलेबल असेल तरी जर तुम्ही शिक्षणासाठी काढला असेल तर ते तुम्ही फॉर्ममध्ये येस करू शकता. जर नसेल तरी काही अडचण नाही, हे तुम्हाला लागल्यानंतर जॉब लागल्यानंतर 2 वर्षानंतर तुम्ही सबमिट करू शकता, म्हणजे ह्याची काही गरज नाही. जर सध्या असेल तर फॉर्ममध्ये टाका. बाकीचं आधार कार्ड, आधार कार्ड संपूर्ण भरती प्रक्रियेमध्ये खूप महत्त्वाचं आधार कार्ड आहे. रजिस्ट्रेशन करतानाच तुमचं आधार कार्डवरून केलं जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला एका जिल्ह्यात एकच फॉर्म भरता येणार आहे. पॅन कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र एक पाहिजे. पासपोर्ट साईज फोटो फॉर्म भरताना हा कंपल्सरी लागतो. आणि स्वाक्षरी. जर तुमच्या नावात काही बदल असेल किंवा लग्नानंतर नाव बदलले किंवा तुमच्या डॉक्युमेंटवरती काही नावचं आधार, मतदान कार्ड किंवा 10वी 12वी जर नाव चुकलं असेल तर तुम्ही शासकीय राजपत्राची एक प्रत तुमच्यासोबत ठेवू शकता. म्हणजे फॉर्म भरताना ते जर नाव दुसरं टाकलं आणि डॉक्युमेंटवरती वेगळं असेल तर ते शासकीय राजपत्र तुमच्याकडे पाहिजे, म्हणजे गॅझेट पाहिजे तुमच्याकडे. ही सर्व ही पूर्ण प्रक्रिया, हे सर्व डॉक्युमेंट लागणार आहेत. तर हे संपूर्णची माहिती जर तुम्हाला समजली असेल आणि जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, मी त्याच्यावरती सविस्तर व्हिडिओ बनवेन. आता ही अर्ज प्रक्रिया कधी सुरू होईल तर याच्यात अजून तरी काय अशी शक्यता नाही आहे, सप्टेंबरमध्ये चालू होईल असं खूप जणांचं म्हणणं आहे. तर लवकरात लवकर ही अर्ज प्रक्रिया सुरू होईल आणि त्याच्यासाठी एक वेबसाईट असणार आहे, जी गेल्या वर्षी वेबसाईट होती ती तशीच सेम वेबसाईट असणार आहे. तर आता काही जणांचा जर मुद्दा असेल की गेल्या वर्षी विद्यार्थ्यांना डबल फॉर्म भरता येत नव्हते, तर ह्या वर्षी पण सेम राहणार आहे, तुम्हाला डबल फॉर्म भरता येणार आहे. एकदा जर तुमचा आधार नंबर, ईमेल ID आणि नाव टाकून जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं सुरुवातीला, तर एक ईमेल IDवर लॉग इन केल्यानंतर तुम्हाला एका फॉर्ममध्ये एवढेच, एका लॉग इनमध्ये तुम्हाला एवढेच हे 1 2 3 हे 5 अर्ज भरता येणार आहेत. म्हणजे एक पोलीस शिपाई, एक जिल्ह्यासाठी पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालकसाठी, बँड्समनसाठी, SRPF आणि कारागृह, म्हणजे पाचही पण अर्ज भरू शकता तुम्ही. फक्त एकाच जिल्ह्यासाठी डबल तुम्ही, म्हणजे पोलीस शिपाई, पोलीस कॉन्स्टेबल हा डबल जिल्ह्यामध्ये भरू शकत नाही, पोलीस चालक हे डबल जिल्ह्यामध्ये भरू शकत नाही, बँड्समन डबल भरू शकत नाही, SRPF double form भरू शकत नाही तुम्ही. एका जिल्ह्याला एकच अर्ज, या अशा पद्धतीने फॉर्म आहे, म्हणजे तुम्हाला डबल फॉर्म भरता येणार नाही. ही संपूर्ण भरती प्रक्रिया अशा पद्धतीने ही होणार आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. काही लोकांना अजून विद्यार्थ्यांना माहिती नाही भरती प्रक्रिया चालू झालेली, तर अशा पद्धतीने पूर्ण भरती प्रक्रिया होणार आहे आणि लवकरच अर्ज चालू होणार आहेत. त्या अर्जाचा पण आपण व्हिडिओ आणि त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये टाकणार आहोत. तर व्हिडिओ समजला असेल तर सर्वांना धन्यवाद आणि असंच लाईक आणि सबस्क्राईब करत राहा. Thank you.